डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीत राजकीय लोकप्रतिनिधींनीही सहभाग घेतलाय तर आमदार देवेंद्र कोठे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी एस के फाउंडेशनच्या बरोबर ठेका धरलाय विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आमदार देवेंद्र कोठे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांच्या हस्ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले गेंटाल टॉकीज येथून मिरवणुकीस प्रारंभ झाला दरम्यान यावेळी आमदार देवेंद्र कोठे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला ही मिरवणूक गेंटाल टॉकीज गुरुनानक चौक गांधीनगर रस्ता रंगभवन मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंडळाच्या वतीने शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असतानापासून सोलापूर शहरात मिरवणुकीची परंपरा आहे सर्व जाती धर्माचे लोक या मिरवणुकीत उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने सहभागी होतात असं सांगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आमदार देवेंद्र कोठे यांनी शुभेच्छा दिल्या विश्वभूषण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त एस के फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याची माहिती एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांनी दिली याप्रसंगी नितीन भिसे किरण चंदनशिवे जीवन शिंदे किरण माने सुहास म्हात्रे गणेश मेत्रे व्यंकटेश मेत्रे नितीन कोळेकर विनोद सावंत सागर सोनवणे सचिन हुवाळे एस के फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते सर्व सोलापूरकरांना महामोली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आज सोलापूर शहरात जयंतीनिमित्त जी निवडणूक या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी सैनिक येत असतात या सर्व भीमसैनिकांचा सोलापूरचा लोकप्रतिनिधी म्हणून मी या शहरात स्वागत करतो शहरात सर्व भीमसैनिकांकडनं मागील अनेक वर्षापासून एक मोठ्या उत्सवपूर्ण उत्साहात त्या ठिकाणी जयंती साजरी होत असते विश्वरत्न परजे संत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सत्तेसव्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे एस के फाउंडेशनच्या वतीनं समाज उपयोग जे उपक्रम आहेत हे सात दिवस आम्ही राबवतो तसेच जी सांता मिरवणूक आहे जी सध्याची आता वीस तारखेला सांता मिरवणूक आहे ते पूर्वी प्रशासनानं दिलेल्या नियमात आम्ही पाळून आम्ही जी मिरवणूक सांगता मिरवणूक शांततेने सुव्यवस्थित काढणार आहोत आणि आमच्या एस के फाउंडेशनच्या मिरणुकेच्या मूर्मिकीचे उद्घाटन सोलापूर शहराचे आमचे लोकप्रिय आमदार आमचे मार्गदर्शक देवेंद्र दादा कोटे यांच्या हस्ते व गुरुशांत दुतर वगैरे यांच्या हस्ते झालेली आहे तरी सर्व सोलापूरकर ग्रमवासियांना आणि महाराष्ट्रातल्या सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि ही गुणारी जयंती ही शांततेमुळे आणि पोलिसांच्या जे नियम दिलेले आहेत त्यात व्हावी हीच मी सर्वांना आवाहन करतो जय हिंद जय महाराज